नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. आम्ही आलेलो आहे गावी. गावी आज महाशिवरात्र आहे, तर आम्ही चाललेलो आहे मठामध्ये. ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ, नांदूर-शिंगोटे. तर सोबत वहिनी आहेत, दोन वहिनी आहेत, आमच्या गावातल्या आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे प्रदीप दादांच्या मठामध्ये. ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ उजव्या हाताला दिसतंय समोर बघा. तर आम्ही चाललेलो आहे तिथे मठामध्ये. तर तिथं महादेवाची पिंड आहे, गोकर्ण महादेव. आता आपण टर्न घेणार आहोत. उजव्या हाताला टर्न घेतला आहे. तर आमच्या घराजवळून जवळच आहे, पाच सात मिनिटावरतीच आहे प्रदीप दादांचा मठ, श्री स्वामी समर्थ ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ. तर आज गर्दी आहे तिथं, गाड्या बिड्या भरपूर दिसत आहेत. लांबून लांबून लोक येतात दोन तीन दिवसासाठी. प्रश्न उत्तर असतात, त्यांचे प्रश्न असतात. तर आम्ही गावी आलो की दर्शनासाठी येतो मठामध्ये.
मुक्षीयमामृतात्.
तर आपण आलेलो आहे कमान,
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यो मुक्षीयमामृतात्.
कमानीच्या आतमध्ये गेलेलो आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
वटवृक्ष आहे, ते समोर मठ आहे, मेन मंदिर मठ हाच आहे पहिला वेळेस झालेला.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
नंतर पुढे बरेच मंदिर झालेले आहेत.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
आपण आता प्रवेश करत केलेला आहे आणि आपण चाललेलो आहे स्वामींच्या दर्शनासाठी.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
तर भरपूर गर्दी आहे. प्रश्न उत्तराचं एक हे चालू आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
दादा बसलेले आहेत तिथं, इकडं हे सेवेकरी बसलेले आहेत.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
दादांना प्रश्न विचारतात, दादा सेवा देऊन त्यांच्या प्रश्नांचं
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
सुटतात प्रश्न.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
स्वामींची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
हे मेन फोटो आहे स्वामींचा. तिथं लख प्रकाश दिसतो असा.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
तसा हा ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ, नांदूर शिंगोटे, कऱ्हेघाट इथे आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
आपण पण या.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
बाहेर चाललोय आता आपण. इकडं गोकर्ण महादेवाचं मंदिर आहे, वरती कळस दिसतो तो.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
त्याच्या शेजारी वारुळ आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
वारुळावरतीच मंदिर बांधलेलं आहे, स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे वरती. तर ही आमची वहिनी आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्यु मुक्षीयमामृतात्.
आता आम्ही चाललो आहे तिकडं. ही पण एक वहिनी आहे.
ॐ यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर तीन दिवस कार्यक्रम चालू आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
नामजप चालू आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
हे नाम चालू आहे. ही मूर्ती आहे, वारुळावरची स्वामींची मूर्ती आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
गोमाता पण आहे तिथे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर जे सेवेकरी येतात प्रश्न उत्तर घेऊन, तर एवढं मोठी जागा आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
त्यांच्या निवासस्थानाची सोय आहे तिथे, राहण्याची सोय आणि स सर्व विनामूल्य आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
एक रुपया पण खर्च येत नाही.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
इकडं डाव्या साईडला गोकर्ण महादेवाचं मंदिर आहे. अगोदर मठ झाला, मठाच्या नंतर गोकर्ण महादेवाचं मंदिर झालं.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
त्याच्यानंतर वारुळावरती महादेवाची मूर्ती बसवली.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
त्याच्यानंतर आता गोमाताची तिकडं हे केलेलं आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आजच हां आजच
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
गुरुवारी करणार होते ते.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर ते ती पण तिथं पण एक आता नवीन बसवणार आहे गोमातेचं, तिथं जागा केलेली आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
दिसेल तुम्हाला दाखवते. इकडं होम चालू होता, तर आम्ही पण होमला बसलेलो.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
त्यांना विचारलं बसू का, तर बसा बोलले. मग थोडा वेळ बसलो होतो.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आणि आज शिवरात्र असल्यामुळं सगळीकडं गर्दी पण होती आणि महादेवाच्या याच्यात पण आज गर्दी भरपूर होती मंदिरामध्ये.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. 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 ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर हे बाहेरून आलेले माणसं आहेत लोक.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
गाडी भरपूर गाड्यांची बाहेर गर्दी आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि बाहेरच्या देशातून पण लोक येतात.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आपले प्रश्न छोटे मोठे असतील ते घेऊन येतात. आणि छोट्यातला छोटा प्रश्न असेल तो पण सोडवलेला आहे आणि मोठा किती मोठा प्रश्न असला तरी पण दादांनी तो प्रश्न सोडवलेला आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर आम्हाला माहिती आहे, आम्ही भ भरपूर वेळा म्हणजे आम्ही म मठामध्येच असतो.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर आम्हाला माहिती म्हणजे अनु अनुभव आलेला आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आम्हाला पण भरपूर अनुभव आलेला आहे स्वतःला पण.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर जेव्हा आपण सगळीकडं जाऊन थकतो आणि शेवटचा एक पर्याय राहतो, तर तो पर्याय श्री स्वामी ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ मठ, करेघाट, नांदूर शिंगोटे, पळसखेडे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर इथं आला तर तुमचा प्रश्न सुटून जाईल.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर दादा बोलतात की कमानीच्या आतमध्ये प्रवेश केला ना तर सत्तर टक्के प्रश्न सुटतो, असं दादा बोलतात.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
प्रदीप दादा सोनवणे आमचे दादा आहेत, ते बोलतात.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर खरोखरच काही अडचणी असतील तर तुम्ही येऊन सोडवू शकता.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
मामाचं गाव पण आहे पुढे, आपण मामाचं गाव पण बघणार आहोत.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर दादांनी भरपूर ताईंचं माहेर घर केलेलं आहे आणि ताईंच्या मुलांसाठी पण दादांनी मामाचं गाव केलेलं आहे खेळणे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
पण पुढे बघणारच आहोत.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
वहिनीन ते पण आलेले आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आम्ही सगळे पण होमाला आहुती देतोय, बसलोय तिथं. अगोदरच सकाळी झालेला होम, पण तिथं मग आम्ही नव्हतो, तर मग आता बसू थोडा वेळ म्हटलं, बसलो मग.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
गोकर्ण महादेव मंदिर आहे. शिवरात्रीची पूजा झालेली सकाळीच. आता कोण कोण येतं तर पूजा करतं.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर हे महादेवाचं मन पिंड आहे, गोकर्ण महादेव.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर आमचं दर्शन चांगलं झालं. तिथं एवढं आहे की गर्दी नाही राहत जास्त, पण शनिवार रविवार खूप असते.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
इथं हे पाळणा पण आत्ताच आणला, पहिला नव्हता.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर इथं भोजन कक्ष आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
सकाळ संध्याकाळ महाप्रसाद असतात, महाप्रसाद असतो म्हणजे जेवण असतं. आज खिचडी आहे आणि केळी आहे.
पुष्टिवर्धनम
तर प्रत्येकाला दादा बोलतात की
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं उर्वारुकमिव
चहा घेऊन जा, प्रसाद घेऊन जा, असं मठामधून बोलतात. तर मामाला पण बोललेले की प्रसाद घेऊन जा म्हणे, तर मी म्हटलं हो.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान्
हे आमच्या वहिनी आहेत, खिचडी खात आहे. तर मी याच्यामध्ये व्यस्त असते ना व्हिडिओ काढण्यामध्ये, काय काय चालू असतं, बाजूला जाऊन येते, मग त्याच्यामुळं आपण ते त्यांचं त्यांचं करून घेतात.
मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे
तर मी पण खिचडी घेतलेली, केळी नव्हती घेतली.
वंदना मृत्यु मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम
आणि बाकावरती ठेवलेली, तिथं म्हटलं मग थोड्या वेळाने खाईल. तर मग मी मामाच्या गावाला गेलेली. तिथं मामाचं गाव आहे, दादांनी मामाचं गाव पण बनवलं आहे. तिथं मुलं खेळत होते छानपैकी.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आता आपण चाललेलो आहे मामाच्या गावाला.
सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव
इथं ते लिहिलेलं आहे की वारुळावर, वारुळामधून आहे ना पिंड निघणार होती. ते वारुळामधून आहे ना हां स्वामींची मूर्ती निघणार होती, पण ती न काढता दादांनी स्वामींच्या तिथंच वरतीच मंदिर बांधलं आणि मूर्ती ठेवली असं लिहिलेलं आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव
पण आपण चाललेलो आहे मामाच्या गावाला. मामाचं गाव आहे, आपण प्रवेश मामाचं घर आहे, गाव आहे.
मामाचं मामाच्या आता हे
मामाचं गाव, ते दादांचा फोटो आहे.
मामा
मामाचं गाव श्री अनंत कोटी ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज माहेर मामाचं गाव, मठाधिपती मामा.
मठाधिपती श्री अनंत कोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ मामाचं तर
इथं खूप मज्जा आहे, पोरांना पण खेळायला जागा.
तर छोटे छोटे मुलं असतात ना, ते कंटाळतात, मग त्यांच्यासाठी इथं त्यांना खेळण्यासाठी जागा केलेली आहे.
तिकडं नामजप चालू आहे. इकडं मेन मंदिर आहे, इकडं कमान आहे, येण्याची जागा.
कमाने, आपण आता कमानीच्या आतमध्ये आहोत, आपल्याला कसली भीती नाही.
कमानीच्या आतमध्ये आहोत आपण. आतमध्ये आहोत तर आपलं सगळं चांगलंच होणार आहे.
मठ आहे, तिकडे नामजप चालू आहे.
स्वामी आपल्या सोबत आहे.
इकडे मामाचं गाव आहे. तिकडे प्रसाद पण वाटायचं काम चालू आहे.
आता आपण बोलणार आहोत त्यांच्याशी.
कसं वाटतं खेळायला? छान वाटतं. मामाच्या गावाला आला? मामाच्या गावाला आला? किती दिवसासाठी आला? संध्याकाळी जाणार आहे. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? अरे वा.
ए कोणत्या गावाला चालले?
कोणत्या गावाला चालले?
कोणत्या गावाला चालले तुम्ही?
कोणत्या गावाला चालले?
सांगा. मामाच्या गावाला आले तुम्ही? मामाच्या गावाला आले, मग आता खेळणे खेळताय? मामा कोण आहे माहिती आहे? मामा कोण आहे?
प्रदीप सोनवणे. प्रदीप दादा.
दादा आहे का? प्रदीप दादा मामा आहे का? मग तुम्ही मामाच्या गावाला आले?
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं
पोरांना मज्जा आली, मला पण मज्जा आली त्यांना प्रश्न विचारून.
तुम्ही कोणत्या गावावरून आले?
दादा बसले इथं हडपसरचे,
आम्ही हडपसरहून आलेलो आहे.
हडपसर.
हां.
त्यांना मी विचारून घेतलं.
मग काय प्रश्न होते का तुमचे?
हा, प्रश्न उत्तर आहे ना, पण आता ते उद्याच्याला नंबर लागणार आमचा.
सुगंधिं पुष्टिवर्धनम्
क- कित- कधी आहे म्हणजे आता कधी लागेल तुमचा नंबर?
उद्या दहा वाजता.
उद्या?
हा.
मग कधी आले तुम्ही इथं?
सकाळी अकरा वाजता आलो.
सकाळी अकरा वाजता.
हा.
मग तुम्हाला कोणी सांगितलं इथं या असं?
नाही, आम्हाला इथे नाही का जास्त अनुभव लागतो, म्हणजे नाही का ग्रुप आहे आमचा इथं. हा, त्यामुळे आम्हाला आमचा मुलगा थोडंसं हे आहे ना.
हा हा. कोणत्या ग्रुपमध्ये? महिला महिला सेवेकरी.
हा, महिला आमची ग्रुपच आहे. हा, महिला.
मग त्याचे अनुभव म- चांगले आलेले ना यांचे अनुभव, म्हणून मग तुम्ही आले.
हो हो. आले मग.
त्यांना विचारून घेतलं की यूट्यूबला तुमचा फोटो व्हिडिओ दिसल तर चालेल का? चालेल बोलले. दोन चॅनल सबस्क्राईब करून घेतलं आणि दादांच्या सेवेविषयी विचारलं तर त्यांना सांगितलं की दादांची सेवा दिली दादांनी, तुम्हाला काही अडचण आली तर मा अनघा लक्ष्मीवरती मी सगळ्या सेवा वाचून ठेवलेल्या आहेत, तर वेळ नसेल काय नसेल तर त्याचा तुम्ही उपयोग करा. तर हे डॉगी आहे, मठामधलाच आहे. आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, हे सगळं गेलेले आहेत पुढे, मी पण चालली आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्
तर छो थोड्याशा वेळामध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही गोड मानून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं
अशा प्रकारे शिवरात्रीच्या निमित्ताने आपलं दर्शन झालेलं आहे.
तर गर्दी खूप आहे. आता आम्ही बाहेर आलेलो आहे.
तुम्ही पण घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर अशा प्रकार.
मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.